नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या the history hub या यूट्यूब चॅनलवर. आपल्याला माहिती आहे, mumbai आणि पुणे येथून जवळपासच्या परिसरात अनेक लेणी समूह आहेत. त्यापैकी मुंबईजवळ असलेले कान्हेरी आणि एलिफंटा हे गुफा समूह प्रसिद्ध आहे. या व्हिडिओमध्ये आपण एलिफंटा लेणीबद्दल माहिती बघणार आहोत. या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला पोहोचावे लागते ते मुंबईमधील गेटवे ऑफ इंडियाजवळ. या ठिकाणी पोहोचल्यानंतर एलिफंटा आणि अलिबाग येथे जाणाऱ्या बोटी लागतात. एलिफंटाला जाण्यासाठी रिटर्न तिकिटाचे दोनशे साठ रुपये पडतात आणि दिवसभरात दर पंधरा मिनिटाच्या अंतरावर येथून बोटी सुटत असतात. गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा असे तिकीट फेअर दोनशे साठ रुपये असेल तर लहान मुलांसाठी एकशे सत्तर रुपये आहे आणि ते सुद्धा रिटर्न. तसेच एकशे पासष्ट रुपयेवाले सुद्धा इकॉनॉमी बोट आहे, पण तिचा टायमिंग मात्र हा कधीच फिक्स नसतो. तर तुम्ही प्लॅन करत असाल एलिफंटाला जाण्यासाठी तर ते सोमवारी बंद असते, इतर दिवशी सुरू असते. गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा हे दहा किलोमीटर अंतर असून बोट ही एका तासामध्ये पोहोचते. एलिफंटाला घारापुरी नावाने देखील ओळखले जाते. पण पोर्तुगीज या दिशेने येत असताना त्यांना या ठिकाणी मोठ्या आकाराचा हत्ती दिसला, म्हणजे हत्तीच्या आकाराचा मोठा दगड दिसला. तेव्हापासून या आयलंडला एलिफंटा आयलंड असे नाव पडले. घारापुरी हे ठिकाण म्हणजे उरण तालुका, रायगड जिल्ह्यामधील एक गाव आहे आणि या गावामध्ये सुद्धा छोटी छोटी तीन गावे आहेत. पहिले शीतबंदर, दुसरे राजबंदर आणि तिसरे म्हणजे बंदर. एलिफंटा जेटला उतरल्यानंतर थेट मेन रोडकडे जाण्यासाठी मिनी टॉय ट्रेन आहे. त्या दहा रुपये भाडे देऊन या टॉय ट्रेनचा तुम्ही आनंद घेऊ शकता. पुढे गेल्यानंतर भरपूर असे खाद्यपदार्थांचे दुकाने दिसतात. त्यानंतर घारापुरी गावामध्ये प्रवेश करण्यासाठी सर्वांना कंपल्सरी प्रवासी कर द्यायचे असते. बारा वर्षावरील व्यक्तींसाठी पाच रुपये, सहा ते बारा वयातील मुलांसाठी तीन रुपये आणि शाळेतील सहलीला असलेल्या मुलांसाठी एक रुपया असा प्रवासी कर द्यावा लागतो. प्रवासी कर घेतल्यानंतर थेट जायचे ते येथील सुप्रसिद्ध लेणी पाहण्यासाठी. त्यासाठी एकशे वीस पायऱ्या चढून प्रवासाला सुरुवात करावी लागते. पायऱ्या चढून वर आल्यानंतर तीन मार्ग दिसतात. समोरचा थेट लेणीकडे, डाव्या बाजूचा गार्डन आणि तलावाकडे, तर उजव्या बाजूचा तोफेकडे जाणारा मार्ग आहे. त्याला कॉमनव्हील पॉईंट म्हणतात. तर गुफेकडे जाण्यासाठी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मंडळाद्वारे ठरवण्यात आलेली रक्कम भरावी लागते. तर एलिफंटा ठिकाणी फिरायला गेल्यानंतर तेथे परदेशी पर्यटक पाहायला मिळतात. असे म्हणता येईल की साठ टक्के पर्यटक परदेशी असतात तर चाळीस टक्के पर्यटक हे भारतीय.
तर भारतीय नागरिकांना चाळीस रुपये व परदेशी नागरिकांना सहाशे रुपये इतके चार्जेस आहेत. तर पंधरा वर्षाखालील मुलांना एंट्री फी ही मोफत आहे. एलिफंटा लेणीला एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये युनेस्कोमार्फत विश्वदायी स्मारकाच्या सूचीत समाविष्ट केले. तर कर्नाटकच्या राजाने त्रिमूर्ती बांधलेली होती. एक हजार चारशे वर्षे पूर्वीपासूनच्या या सर्व लेणी आहेत. जेव्हा तुम्ही पहिल्या लेणीत जाल तेव्हा समोरच त्रिमूर्ती अशी त्रिशिव दिसेल, म्हणजे शिव भगवानांचे तीन चेहराकृती. सोबतच भरपूर जुन्या मूर्ती तेथे पाहायला मिळतात. तसेच जुन्या दगडांमध्ये बांधलेले खांबसुद्धा तसेच आहेत. पण दुर्दैव या गोष्टींचे आहे की तेथे असणाऱ्या सर्व देखण्या मूर्तींची व्यवस्था ही तिथरबिथर झालेली दिसते. कोणाचे पाय, कोणाचे हात तर कोणाचे डोकं तुटलेले दिसते. पण या स्थानाम रस्त्याने शिवलिंग हे एकदम मन प्रसन्न करणारे आहे. एलिफंटा लेणी समूहात एकूण सात शैलकृती लेणी आहे. येथील मूर्त्या ह्या जुन्या आहेत, पण शिवलिंग हे आजही जसेच्या तसेच आहे. वेगवेगळ्या मूर्तींचे सुंदर असे दृश्य पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लेणी पाहत असताना हातामध्ये काही खाद्यपदार्थ किंवा पाणी बॉटल हातामध्ये घेऊन फिरू नका, कारण तेथे माकडांचे प्रमाण जास्त प्रमाणात आहे. कधी कुठून माकड येऊन घेऊन जाईल सांगता येत नाही. पश्चिम भागात पाच तर पूर्वेकडील टेकडीवर दोन लेण्या आहेत आणि या लेण्या मनवती पार्वती, गंगा अवतरण, शिवशक्ती अर्धनारी, महायोगी शिव यांचे शिल्प पाहायला मिळते. तब्बल चार ते पाच लेण्यांमध्ये ही शिल्पे आहेत. ते बघण्यासाठी कमीत कमी एक ते दीड तास हा कालावधी लागतो. त्यानंतर पुढे आल्यानंतर कॉनॉन व्हील पॉईंट आहे. तेथे तोफा पाहायला मिळते. तोफा ह्यावर टेकडीवर आहेत, त्यामुळे विश्राम करण्यासाठी वर चहा नाश्त्याचे स्टॉल देखील आहेत. टेकडीच्या शेवटच्या टोकाला तोफा पाहायला मिळतात. तर या लेणी चारही बाजूंनी अरबी समुद्राला घेरलेले आहे. तर सगळं पाहून झाल्यानंतर वेळ येते ती परतीच्या प्रवासाची. गुफेवरून पुन्हा जेटावर जाण्यासाठी तुम्ही टॉय ट्रेनचा वापर करू शकता किंवा चालत देखील जाऊ शकता. तर मित्रांनो, एलिफंटाला भेट देण्याचा विचार करत असाल तर पर पर्सन पाचशे ते सहाशे रुपये इतका खर्च येतो. तर मंडळी, तुम्हाला हा एलिफंटा आयलंडचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.